श्री स्वामी समर्थ मंडळी, आपण रोज स्वामींचे नामस्मरण करत असतो. आपल्या दिवसाची सुरुवात स्वामींच्या नामस्मरणाने किंवा स्वामींच्या मंत्रजापाने होत असते. परंतु हे मंत्रजाप करताना आपल्याला काही गोष्टींची काळजी घेणं तितकंच गरजेचं आहे. तुम्ही कोणत्याही देवाचा मंत्रजाप करता त्यावेळी तुम्हाला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. काही चुका आहेत त्या तुम्हाला मंत्रजाप करताना अजिबात करायच्या नाही. जर तुम्ही या चुका केल्या तर तुम्हाला तुम्ही केलेल्या जपाचं पुण्यफळ मिळत नाही. जर तुम्ही या चुका केल्या तर तुम्ही जी सेवा करता, जे नामस्मरण घेता त्याचं फळ तुम्हाला हवं तसं मिळत नाही किंवा त्याचं पूर्ण फळ तुम्हाला मिळत नाही. जेव्हा तुम्ही मंत्रजाप करता तेव्हा तो माळेनेच करता किंवा आपण सर्व एक माळ घेतो व त्या माळेनेच आपल्याला मंत्रजाप करायचा असतो. मंत्रजाप करताना तुमच्याकडे माळ असते, गोमुख देखील असते व बसण्यासाठी आसन देखील तुम्ही घेता व नंतरच आसनावर बसून तुम्ही मंत्रजाप करत असता. जे तुमच्या आराध्य दैवत आहे किंवा इष्टदैवत आहेत किंवा ज्या देवाची श्रद्धा तुम्ही रोज नित्यनियमाने करता त्या देवताचे नामस्मरण तुम्ही त्या माळेने करत असतात. सगळ्यात पहिली चूक की तुम्ही माळ कोणती घेता, ती माळ त्या देवताच्या अनुकूल आहे का? जर तुम्ही भगवान श्रीकृष्णाच्या कोणत्याही अवताराचे किंवा कोणत्याही रूपाचे नामस्मरण जर करत असाल तर तुम्हाला तुळशीची माळच घ्यायची आहे. तुळशीची माळ घेणं तिथे गरजेचं आहे. भगवान शंकरांच्या रूपाचे किंवा भगवान शंकरांच्या अवताराचे नामस्मरण तुम्ही करत असाल तर तुम्हाला रुद्राक्षाची माळ घेणे गरजेचं आहे. त्याचप्रमाणे माता पार्वतीच्या कोणत्याही रूपाचे नामस्मरण जर तुम्ही करत असाल तर तुम्हाला रक्तचंदन किंवा चंदनाची माळ घेणं गरजेचं आहे. माता लक्ष्मीचा मंत्र जाप करताना कमळगट्ट्याचीच माळ तुम्हाला घ्यायची आहे. म्हणजे तुम्हाला हे माहीत पाहिजे की कोणत्या देवासाठी कोणती माळ घ्यावी व कोणत्या मंत्राचा जाप कोणत्या माळेने करावं हे जर आपल्याला माहीत नाही तर त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. त्याच्यामुळे आधी माहीत करून घ्या की कोणत्या देवताचा जप कोणत्या माळेने करावा व नंतरच आपल्याला मंत्रजाप करायचा आहे. दुसरी चूक म्हणजे माळेचे शुद्धीकरण जर तुम्ही केलेले नाही. जर तुम्ही मार्केटमधून माळ आणली, बाजारातून माळ आणली व लगेचच तुम्ही जर त्यांनी मंत्रजाप केला तर त्याचं फळ देखील तुम्हाला मिळत नाही. त्या माळेचं शुद्धीकरण करणं खूपच गरजेचं असतं. शुद्धीकरण कसं करावं तर जेव्हा तुम्ही माळ विकत आणता तेव्हा त्या माळेला पंचामृताने अभिषेक करायचा आहे व नंतर ही माळ आपल्याला रात्रभर शुद्ध गावरान तुपामध्ये भिजत घालायची आहे. एका वाटीमध्ये तूप घेऊन त्याच्यामध्ये माळ तुम्हाला रात्रभर भिजत ठेवायची आहे व सकाळी गंगाजलाने नंतर त्या माळेवर अभिषेक करायचा आहे. गंगाजल नसेल तर शुद्ध पाण्याने अभिषेक केला तरीही चालतो व स्वच्छ कपड्याने ती माळ व्यवस्थित पुसून घ्या, कोरडी करून घ्या. नंतर धूपदीप दाखवायचा आहे त्या माळेला व माळ आपल्या माथ्याला लावून नमस्कार करून नंतर सर्वप्रथम आपल्याला ओम गणगणपती नमः या मंत्राचा जाप करायचा आहे. गणपतीचा जो मंत्र तुम्हाला जपायला सोपा जात असेल त्या मंत्राचा जाप तुम्ही करू शकता.
व जे ते तूप आहे ते तुम्ही दिव्यासाठी वापरू शकता व नंतरच आपल्याला इतर देवताचा किंवा आपल्या इष्टदेवताचा मंत्रजाप करायला सुरुवात करायची आहे. तिसरी चूक म्हणजे तुम्हाला जर माळ धरता येत नाही, आधी माळ कशी धरावी, कोणत्या बोटाने धरावी, कोणत्या बोटाने मणी ओढावा हे आपल्याला नक्की माहीत करून घ्यायचं आहे व नंतरच मंत्रजाप करायचा आहे. उजव्या हाताच्या अंगठ्याने व अनामिकाने आपल्याला माळ धरायची आहे व मध्यमाने एक एक मणी ओढून आपल्याला मंत्रजाप करायचा असतो. हे तुम्ही योग्यरित्या जाणून घ्या व नंतरच मंत्रजाप आपल्याला करायचा आहे, मगच त्याचं फळ तुम्हाला मिळतं. चौथी चूक म्हणजे माळेचा जो मेरुमणी असतो, जो मुकुटमणी असतो, त्याला तुम्ही ओलांडून जर मंत्रजाप केला तर त्याचं फळ तुम्हाला मिळत नाही, उलटं पाप आपल्याला लागतं. त्याच्यामुळं मेरुमण्यापासून आपल्याला माळ फिरून वापिस आपल्याला मंत्रजाप करायचा आहे. मेरुमणी आपल्याला अजिबात ओलांडायचा नाही. पाचवी चूक म्हणजे जर तुम्ही मंत्राचा उच्चार चुकीचा करत असाल किंवा मंत्र तुम्ही स्पष्ट बोलत नसाल, मंत्र अगदी घाई गडबडीत तुम्ही बोलत असाल किंवा मंत्राचा उच्चार तुम्ही अर्धवट करत असाल तर देखील तुम्हाला त्याचं फळ मिळत नाही. मंत्र जाप करताना कधीही आपलं मन स्थिर असायला हवं व मंत्र आपल्याला एकदम शांततेत जपायचं आहे. घाई गडबडीत अजिबात मंत्र जाप करायचा नाही. आपलं मन भटकून आपल्याला मंत्र जाप करायचा नाही. एका चित्ताने आपल्याला मंत्र जाप करायचा आहे. सहावी चूक म्हणजे जेव्हा तुम्ही माळ जप करता तेव्हा ती माळ आपल्याला जमिनीला स्पर्श करता कामा नये किंवा आपल्या पायाला देखील, आपल्या मांडीला देखील स्पर्श करता कामा नये. जेव्हा तुम्ही माळ जप करता तेव्हा आपण बसायला जे आसन घेतो तसंच आपल्याला समोर एक आसन किंवा कापड अंथरून घ्यायचं आहे. कारण मग जेव्हा आपली माळ खाली पडेल, चुकून माळ जर जमिनीवर पडेल तर ती माळ जमिनीवर पडणार नाही, ती माळ त्या कपड्यावर किंवा आसनावर पडायला पाहिजे. जर कोणत्याही कारणाने तुमची माळ जमिनीला स्पर्श करते तेव्हा तुम्ही त्या माळेला गोमूत्र शिंपडून किंवा गंगाजल शिंपडून नंतरच त्या माळेने मंत्रजाप आपल्याला करायचा आहे. खाली माळेने स्पर्श केल्यानंतर तसाच मंत्रजाप आपल्याला करायचा नाही. तसं जर आपण केलं तर त्याचं देखील फळ आपल्याला मिळत नाही, उलटा आपल्यावर त्याचं पाप लागून जातं. त्याच्यामुळे जर जमिनीला माळ तुमची स्पर्श करते तर लगेचच त्याच्यावर गोमूत्र शिंपडून घ्या. सातवी चूक म्हणजे जपामध्ये उतार चढाव जर तुम्ही करत असाल तर देखील तुम्हाला त्याचं फळ मिळत नाही. म्हणजे आज तुम्ही अकरा माळी जप केला किंवा सात माळी जप केला, दुसऱ्या दिवशी तुम्ही त्याच्यापेक्षा कमी जप केला तर त्याचं फळ तुम्हाला अजिबात मिळत नाही. पुढची चूक म्हणजे जर तुम्हाला त्या मंत्राचा अर्थच माहीत नाही, तुम्ही त्या मंत्राचा अर्थ आधी नक्की समजून घ्या व नंतरच त्या मंत्राविषयी तुमच्या मनामध्ये भाव निर्माण होईल, तो मंत्रजाप करण्याचा उत्साह तुमच्या मनामध्ये निर्माण होईल व तो मंत्रजाप करताना तुम्हाला आळस अजिबात देखील येणार नाही.
म्हणूनच त्या मंत्राचे आधी जर तुम्ही अर्थ समजून घेतला तर तो मंत्र तुम्ही सहज जपू शकता किंवा त्या मंत्राचा जाप तुम्ही न चुकता सहज करू शकता व त्याचं पूर्ण फळ देखील तुम्हाला प्राप्त होईल. आपण कोणतीही सेवा जेव्हा करतो तेव्हा त्या सेवेबद्दल आधी माहीत करून घेणं खूपच गरजेचं असतं, कारण त्या सेवेच्या नियम अटी काय आहेत किंवा त्या सेवेमध्ये आपण चुका करतो का, की ती सेवा आपण व्यवस्थित पार पाडतो, हे माहीत करून घेणं खूपच गरजेचं असतं. कोणत्याही देवाची जर तुम्ही सेवा करताय तर त्या सेवेबद्दल आधी नक्की जाणून घ्या व नंतरच त्या देवताची सेवा किंवा मंत्रजाप तुम्ही करा, मगच त्याचं पूर्ण फळ आपल्याला मिळत असतं. म्हणूनच सेवा करण्याआधी त्या सेवेचे नियम अटी किंवा काय काळजी आपल्याला ती सेवा करताना घ्यायची आहे हे नक्की जाणून घ्या व नंतरच कोणत्याही देवताची सेवा तुम्ही ज्या देवताची सेवा करता त्या देवताची सेवा तुम्हाला करायची आहे. असं केल्याने ती देवता आपल्यावर लवकरच प्रसन्न होईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.